नमस्कार मित्रांनो, जय महाराष्ट्र. आज सकाळी शिवमचा फोन आला का मळ्यात या, कालच्या कार्यक्रमाचा भात उरला तेवढा घेऊन जा, म्हणजे कोंबड्यांचा नाश्ता होईल. तो नाश्ता घेऊन आपण आलो घरी. नानाच्या ताब्यात दिली नानाची सवारी. दुपारी 12:45 वाजता बायकोने आपल्याला एक गोड पेरू तोडून दिला आणि दोन कामं सांगितली. त्यातलं पहिलं काम होतं का अंकिताला डबा द्यायचा शाळेत. तो डबा द्यायला आपण आलो शाळेत. अंकिताचा डबा देऊन आपण निघालो मळ्यात, कारण नानाला मळ्यात डबा द्यायचा होता. भारती एकटे असल्यामुळे थोडा स्वयंपाकाला आणि बाकीच्या कामाला उशीरच होतोय. मळ्यात गेलो तर नाना मला कुठं दिसणार. म्हणलं नाना काय करते, तर नानानी एकट्यानेच मोहीम आखली होती शेंगा तोडायची, कारण सध्या बया भेटणार. एक दोन दिवसांनी म्हणल्या बया येणारच आहेत तोडायला, तोपर्यंत मला जेवढं जमन तेवढं मी शेंगा तोडितो. म्हणलं शेंगा तुम्ही तोडा, पण पहिलं अगोदर खाऊन घ्या, कारण टाईम बराच लय झालाय. नाना बसले जेवायला, तोपर्यंत आपण म्हणलं आपण शेंगा तोडू. आमच्याकडे बयांना शेंगा तोडायला तिसरा वाटा दिला जातो बरं का. तुमच्याकडे कितवा वाटा देऊन बाया येतात ती सांगा. संतू भाऊचा फोन आला का आपल्याला जायचंय पुणे चौकात, कारण फ्रीज येतंय आपलं. मग त्याचं फ्रीज आणायला आपण गेलो पुणे चौकात. ह्या गाडीतलं फ्रीज दुसऱ्या गाडीत ट्रान्सफर करायची जबाबदारी या दोघांवर होती ना, आपल्यावर जबाबदारी होती फक्त मोबाईलमध्ये व्हिडिओ काढायची. मग ते फ्रीज त्याच्या घरी पोच केलं आणि रात्री 9:30 पावणे झाला परत नगरला आलो. शिवमला रेल्वे स्टेशनला सोडून आम्ही निघालो घरी. जाता जाता संतूभाऊ म्हणला आपण खाऊ एक पान भारी. मग आम्ही खातो पान. तोपर्यंत तुम्ही व्हिडिओ कसा वाटला नक्की सांगा.